नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे, कारण एकामागून एक दिग्गज कलाकार नेत्यांची दुःखद निधन झा होत आहेत. त्यामुळे सिनेसृष्टीवर मोठे संकट निर्माण झाले आहे. तर मित्रांनो, चला पाहूया कोणता आहे दिग्गज नेता, काय आहे संपूर्ण माहिती. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तर नागिन थ्रीचे आर्ट डायरेक्टर सुमित मिश्रा यांचे दुःखद निधन झाले आहे, परंतु आत्महत्येचा संशय घेतला जात आहे. तर सुमित मिश्रा हे गेले काही दिवसापासून आर्थिक समस्यांचा सामना करत होते. तर सुमित मिश्रा हे आर्ट डिझायनर सोबतच प्रोडक्शन डिझायनर, निर्माते होते आणि पेंटरसुद्धा होते. तर मणिकर्णिका फिल्मचे जनक होते. यांच्या जाण्याने कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. त्यांना काही आर्थिक अडचणीमुळे असल्यामुळे त्यांनी टोकाचे निर्णय घेतल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, अशा या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. तोपर्यंत धन्यवाद.